हाऊसवाईफ नव्हे, homemaker. कथा संकल्पना Bhushan Wani, लेखन Mohini Medhekar. कथा पॉडकास्टनं सुकर केली वजन घटवण्याची वाट. गोष्ट तशी साधीच होती, पण बऱ्याचदा साध्या साध्या गोष्टींमुळेच आयुष्यातले काही निखळ आनंद गवसतात, पुढची वाट सापडते. अमिताच्या बाबतीत हेच झालं. अमिताचं टिपिकल त्रिकोणी कुटुंब, नवरा निलेश आर्किटेक्ट, तर एकुलता एक मुलगा अथर्व आठवीत. सासू सासरे दोघंही मुंबईला असल्यानं त्यांचं सणावाराला अधूनमधून येणं जाणं, नवऱ्याचा स्वतःचा व्यवसाय असल्यानं तो सुपर बिझी, तर अथर्वही आता मोठा झाल्यानं त्याचं फारसं असं काही बघावं लागत नाही. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून मागे पडलेला फिटनेसचा वसा अमितानं पुन्हा उचलायचं ठरवलं. सुरुवात अगदी छोट्या ध्येयानं करावी म्हणून तिनं रोज 10,000 पावलं चालण्याचा निश्चय केला. पण चालण्याची सवय नसल्यानं तिला 15-20 मिनिटातच दमायला व्हायला लागलं. सुरुवातीला ब्रिस्क वॉक म्हणजे भराभर चालण्याऐवजी सावकाश चालावं असा तिने विचार केला. पण ते तसं चालणं कंटाळवाणं व्हायला लागलं. रूट बदलून पाहावं की वॉकिंगला कुणाची कंपनी मिळते का पाहावं, असे वेगवेगळे विचार तिच्या मनात यायला लागले. त्यातच तिला जाणवलं की फक्त तरुणाईच नाही तर अनेक स्त्री पुरुष वॉक किंवा जॉगिंग करताना कानात हेडफोन्स लावून काहीतरी ऐकत असतात. यांना रोज रोज गाणी ऐकायचा कंटाळा कसा येत नाही, असा प्रश्न त्यांच्याकडे बघून अमिताला पडायचा. असंच एके दिवशी नव्या उत्साहानं तिनं वॉक सुरू केला. आज किमान अर्धा पाऊण तास तरी सलग चालूया असं तिला वाटत होतं. त्यामुळे तिनं आज मुद्दाम पाण्याची बाटलीही सोबत आणली होती. इतक्यात तिला समोरून त्यांच्या सोसायटीतली 2 बिल्डिंग सोडून पलीकडे राहणारी रुपाली येताना दिसली. पण रुपालीचं अजिबात लक्ष नव्हतं. विशेष म्हणजे तिनंही कानांना हेडफोन्स लावले होते. त्यामुळे तिची थोडी तंद्री मोडतच अमिता थेट तिच्या समोर जाऊनच उभी राहिली. त्याबरोबर रुपालीच्या चेहऱ्यावर हसू उमललं. तरीही एकच मिनिट हं असं म्हणत ती खरोखरच पुढचे काही क्षण एकाग्रतेने काहीतरी ऐकत राहिली आणि मगच कानातून हेडफोन्स काढून ती अमिताशी बोलायला सज्ज झाली. अरे वा अमिता, फायनली वॉक सुरू केलेला दिसतोयस. अगं हो, रोज 10,000 पावलं चालून पुढच्या 2 महिन्यात 5 किलो वजन कमी करायचंय बघ. वा, मोठं ध्येय आहे. पण मी सांगते, सातत्य ठेवलंस तर नक्की पूर्ण करशील. हो गो, ते सातत्य ठेवणंच अवघड वाटतंय. बरं मला सांग, बाकी लोकांप्रमाणेच तूही हेडफोन्स लावून एवढं काय ऐकत होतीस? गाणी की आणखी काही? छे ग, गाणी कसली ऐकतेय? म्हणजे मी फॅन आहे किशोर कुमारची, पण गाणी आपण घरी स्वयंपाक करतानाही ऐकू शकतो मोठ्या आवाजात. वॉक घेताना मी आवर्जून पॉडकास्ट ऐकते.
पॉडकास्ट? ते काय असतं? अमितानं आश्चर्यानं विचारलं. प्लीज, तुला पॉडकास्ट माहिती नाहीत? अगं पॉडकास्ट म्हणजे मोबाईलच्या वेगवेगळ्या ॲप्सवर इंटरनेटच्या माध्यमातून ऐकता येईल असा कंटेंट. पॉडकास्ट हे वेगवेगळ्या विषयांवरचे असतात आणि मुख्य म्हणजे फ्री असतात. आपण आत्ता भेटलो ना, तेव्हाही मी शब्दफुले नावाचा मराठी कथांचा पॉडकास्ट ऐकत होते. ती कथा नेमकी एका निर्णायक टप्प्यावर पोचली होती, म्हणून तुला म्हटलं एक मिनिट थांब आणि तेवढा ट्रॅक ऐकून घेतला बघ. रुपाली जे काही सांगत होती ते अमिताला अगदीच नवीन होतं. पण पॉडकास्टबद्दल आणखी जाणून घेण्याची तिला आता उत्सुकताही वाटत होती. पण म्हणजे हा पॉडकास्ट कुठे ऐकता येतो? म्हणजे नेमक्या कुठल्या ॲपवर? अगं तू कुठल्याही ॲपवर ऐकू शकतेस. हल्ली बहुतेक सगळ्या म्युझिक ॲप्सवर पॉडकास्टचा वेगळा टॅब असतो. म्हणजे बघ, Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Google podcast, Amazon music किंवा अगदी यूट्यूबवरही पॉडकास्ट ऐकता येतात. काय सांगतेस? पण चालताना तू ते ऐकते म्हणतेस तर लक्ष विचलित होत नाही? अजिबात नाही. उलट चालताना आपण एकट्या नसून कुणीतरी आपल्याबरोबर आपल्याशी संवाद साधतंय असा फील येतो बघ. आणि त्यामुळे कितीही अंतर चाललो, कितीही वेळ चाललो तरी अजिबात थकवा जाणवत नाही बघ. फक्त त्या नादात डिहायड्रेट व्हायचं नाही. अधूनमधून घोट घोट पाणी आठवणीनं पित राहायचं. वा, हे छान आहे. मला सांग, मी कुठला पॉडकास्ट ऐकू? अगं ते मी कसं सांगू? मी मराठी कथांचं ऐकते. तू तुझ्या आवडीनुसार ठरवू शकतेस. पण हो, हल्ली मराठीतही इतके दर्जेदार पॉडकास्ट बनतायत ना की विचारू नकोस. बरं ऐक ना, मी पळते जरा. मला नेमकं आज थोडं बाहेर जायचंय आवरून. आपण परत भेटू निवांत. वॉकसाठी खूप खूप शुभेच्छा तुला. असं म्हणत रुपाली गेलीही. वॉक संपवून घरी गेल्यावर अमिता आधी स्पॉटीफायवर गेली आणि मराठी पॉडकास्ट म्हणून तिनं सर्च दिला. अमिता म्हणाली तसं खरंच खूप साऱ्या पॉडकास्टची लिस्ट एका क्षणात समोर आली. आता यातला नेमका कोणता पॉडकास्ट ऐकायचा हा तिला प्रश्न पडला. दुसरा प्रश्न होता की वॉक करताना पॉडकास्ट ऐकायचं म्हटलं तर चांगले हेडफोन्स पाहिजेत. सध्याचा तिचा फोन घेऊन वर्ष झालं होतं. तिला एकदम आठवलं की या फोनसोबत हेडफोन्सही आले होते. तिनं लगेच ते कपाटातून शोधून काढले. तरी आणखी एक प्रश्न होताच, नेमक्या कोणत्या पॉडकास्टपासून उद्याच्या वॉकची सुरुवात करायची? अमितानं संध्याकाळी निलेश ऑफिसमधून परत आल्यावर त्याला पहिला हाच प्रश्न विचारला. ऐक ना, तू कोणते पॉडकास्ट ऐकतोस? मला उद्यापासून वॉक घेताना ऐकायचेत. अरे वा, तू पॉडकास्ट ऐकायचा विचार करतेस हे ऐकून छान वाटलं. हो, मी हल्ली कारमध्ये पॉडकास्टच ऐकतो, त्यामुळे ट्रॅफिकची कटकट वाटत नाही बघ. तू कोणता पॉडकास्ट ऐकतोस? मला एखादा छान मराठी पॉडकास्ट सुचव ना.
बरं झालं तू हा प्रश्न विचारलास. तू मला मागे म्हणालेलीस ना की तुला थोडं फायनान्शियल प्लॅनिंगविषयी जाणून घ्यायचं आहे, तसंच आपला इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओ जाणून घ्यायचा आहे. हो, पण त्याचा आणि पॉडकास्ट ऐकण्याचा काय संबंध? अमितानं काहीच न सुधरून विचारलं. आहे तर. अगं, Crescent Mutual Fund Distributors firm नाही का, आपला म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ त्यांच्याकडेच आहे गेल्या 12 वर्षांपासून. तर त्यांनी फंडा म्युच्युअल फंडाचा अशा नावाचा marathi podcast सुरू केलाय. काय सांगतोयस काय? हो ना. आणि त्या पॉडकास्टचं वैशिष्ट्य म्हणजे म्युच्युअल फंडबरोबरच कुटुंबाचं आर्थिक नियोजन कसं करावं, आरोग्य विमा अर्थात mediclaim, term insurance, retirement planning, मुलांच्या उच्च शिक्षणासाठी तजवीज कशी करायची, असे एक ना अनेक महत्त्वाचे विषय ते या पॉडकास्टमध्ये कव्हर करतात. मला खरंच आवडेल फंडा म्युच्युअल फंडाचा पॉडकास्ट ऐकायला. पण म्हणजे त्यातली माहिती विश्वासार्ह असते ना? नाही, फायनान्शियल गोष्टी म्हटल्या की थोडं. एकदम 100% विश्वासार्ह. क्रिसेंट फर्मचे डायरेक्टर Bhushan Wani स्वतः यात मार्गदर्शन करतात. तू ऐकून बघच पहिला एपिसोड, म्हणजे तुलाही प्रचिती येईल. झालं. दुसऱ्या दिवसापासून अमितानं सकाळी वॉक घेताना आर्थिक साक्षरतेवरचा फंडा म्युच्युअल फंडाचा हा पॉडकास्ट ऐकायला सुरुवात केली. नाही म्हणायला ती रोजच्या पेपरमधलं अर्थविषयक बातम्यांचं पान चाळायची, पण त्यातलं तिला फार काही कळायचं नाही. पण या पॉडकास्टमध्ये Bhushan Wani हे किती साध्या सोप्या शब्दात फायनान्ससारखा किचकट विषय उलगडतात याचं तिला आश्चर्य वाटलं. पॉडकास्ट ऐकायला सुरुवात केल्यापासून तिचा चालण्याचा वेग आणि कालावधी दोन्ही वाढला. पुढच्या 8च दिवसात ती रोजचं 10,000 पावलं चालण्याचं टार्गेट अवघ्या 1.25 तासात पूर्ण करायला लागली. फंडा म्युच्युअल फंडाचा सोबतच मग ती प्रकृती हा आरोग्यविषयक पॉडकास्ट, इन्स्पिरेशन कट्टा हा प्रेरणादायी व्यक्तींच्या मुलाखतींचा पॉडकास्ट, ऐका की हा शिक्षणविषयक पॉडकास्ट, मराठी क्राईम कथा हा गुन्हे विश्वावरील पॉडकास्ट, तर स्क्रीन टाईम हा वाढत्या स्क्रीन टाईमचे मुलांवर आणि मोठ्यांवर होणाऱ्या दुष्परिणामांची माहिती देणारा पॉडकास्ट ती ऐकायला लागली. बघता बघता तिला चालण्यासोबतच वॉक घेताना पॉडकास्ट ऐकायचाही नाद लागला. लवकरच तिची ओळख पॉडकास्टच्या आणखी एका भावंडाशी म्हणजे ऑडिओ बुक्सची झाली. स्टोरीटेल, ऑडिबल, कुकू FM, स्नॉव्हेल अशा वेगवेगळ्या ऑडिओ बुक प्लॅटफॉर्म्सची तिची ओळख झाली. हे प्लॅटफॉर्म पेड असले तरी त्यावर हजारो ऑडिओ बुक्स उपलब्ध असल्यानं तिनं यातल्या 2 ॲप्सचं सबस्क्रिप्शन घेतलं.
मराठी साहित्याबरोबरच आपल्याला फायनान्स आणि फायनान्शियल प्लॅनिंग संदर्भातल्या पुस्तकांमध्ये आवड आहे हे तिच्या लवकरच लक्षात आलं. त्यामुळे Rich Dad Poor Dad, Psychology of Money, गोष्ट पैशा पाण्याची अशा वेगवेगळ्या अर्थविषयक पुस्तकांचा वॉक घेताना फडशा पाडायलाच तिनं सुरुवात केली. दुसरीकडे साहित्यिक ऑडिओ बुक्सची मुसाफिरीही तिची सुरूच होती. कॉलेजमध्ये असताना वाचलेली मृत्युंजय ऑडिओ रूपात ऐकताना तिला एकदम नॉस्टॅल्जिक व्हायला झालं. तर सुहास शिरवळकरांची दुनियादारी ऐकताना जणू परत एकदा कॉलेजमध्ये गेल्यासारखंच झालं. वॉक सुरू करून बरोबर 2 महिने उलटले तेव्हा ती अवाकच झाली. गेल्या 60 दिवसांपैकी 56 दिवस तिनं रोजचं 10,000 पावलांचं आपलं टार्गेट यशस्वीरित्या पूर्ण केलं होतं. याला डाएटचीही योग्य अशी जोड दिल्यानं तिचं 6.5 किलो वजन कमी झालं होतं. इतकंच नाही तर तिनं या काळात 8 marathi podcast सबस्क्राईब केले होते, तर सरासरी 4 ते 5 तास इतक्या कालावधीच्या 15 ऑडिओ बुक्सचा तिनं फडशा पाडला होता. आपली ही कामगिरी तिनं निलेशला शेअर केली तेव्हा तोही खूप खुश झाला. पण गेल्या 2 महिन्यात वेगवेगळ्या पॉडकास्टच्या माध्यमातून आणि ऑडिओ बुक्समधून तिनं जी माहिती मिळवली होती, ज्ञानकण वेचले होते, त्याचं तिला आता उपयोजनही करायचं होतं. त्यामुळे निलेशला ती आपणहून म्हणाली, निलेश, फंडा म्युच्युअल फंडाचा पॉडकास्ट ऐकताना मला असं जाणवलं की आपण काही SIP नव्यानं सुरू करायला हव्यात, तसंच सध्याच्या 3 SIP टॉपअपही करायला हव्यात. निलेश त्यावर अवाक होऊन म्हणाला, ही तीच अमिता आहे ना जी मला फायनान्शियल गोष्टींमधलं काही कळत नाही असं कायम म्हणत असते? हो रे, ही तीच अमिता आहे. पण या सकस ऑडिओ कंटेंटमधून नवनवीन गोष्टी कानांवर पडल्यानं माझी फायनान्सची भीती कुठच्या कुठे पळून गेली आहे. हे बेस्ट झालंय. तुझ्यासोबत मीही वॉकला यायला सुरुवात करतो उद्यापासून. नक्की आहे, फक्त एका अटीवर. तू आलास तरी मी पॉडकास्ट आणि ऑडिओ बुक्स ऐकायचं थांबणार नाहीये. सो तू तुझे सेपरेट हेडफोन्स घेऊन मगच मला जॉईन हो. जशी तुमची आज्ञा मॅडम, असं म्हणत निलेशनं अमितासमोर हात जोडले आणि दोघंही खळखळून हसायला लागले. आता आपण ऐकले Aparna Joag यांच्या आवाजात पॉडकास्टनं सुकर केली वजन घटवण्याची वाट. लेखन Mohini Medhekar, कथा संकल्पना Bhushan Wani. ही क्रिसेंटची निर्मिती असून SoundsGreatची 2024ची प्रस्तुती आहे.